इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात शिवाजी विद्यापीठ अंतर्गत महाविद्यालय कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये फ्रीस्टाईल कुस्तीसाठी पंच्याऐंशी तर ग्रीको रोमन स्पर्धेसाठी त्रेचाळीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील खेळाडू, पालक, शिक्षक व कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरात दरवर्षी शिवाजी विद्यापीठ अंतर्गत महाविद्यालयीन कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. यावर्षीही या स्पर्धेचं आयोजन शहरातील व्यंकोबा मैदान येथे करण्यात आलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृतमामा भोसले आणि जयवंत महाविद्यालयाचे प्राचार्य बी एस पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सुरुवात करण्यात आली. या कुस्ती स्पर्धेसाठी जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयातील दीडशे मल्लांनी सहभाग नोंदवला होता. ही स्पर्धा दोन प्रकारात खेळवण्यात आली. यामध्ये फ्रीस्टाईल प्रकारासाठी पंच्याऐंशी स्पर्धक तर ग्रीको रोमन प्रकारासाठी त्रेचाळीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या कुस्ती स्पर्धा अत्यंत अटीतटीच्या झाल्या. यातील वीस विजेत्या स्पर्धकांची इंटरझोनल स्पर्धेसाठी निवड होणार आहे. या स्पर्धेमध्ये सत्तावन्न किलो वजनी गटापासून ते एकशे पंचवीस किलो वजनी गटापर्यंतच्या दहा गटात ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेसाठी पंच म्हणून बाळासाहेब मेटकर, बापू लोखंडे, के बी चौगुले, रवींद्र पाटील, सिकंदर कांबळे, सतीश सूर्यवंशी, सूरज मगदुम, सुहास कुरुंदकर यांनी काम पाहिलं, तर राजाराम चौगुले यांनी निवेदक म्हणून काम पाहिलं. या स्पर्धा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील खेळाडू, पालक, शिक्षक व कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.